नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
पालघर येथील भाविकांच्या कारचा गुजरातमधील अंकलेश्वरजवळ भीषण अपघात. या भीषण अपघातामध्ये कारमधील 3 जणांचा मृत्यू तर 4 जण गंभीर जखमी. अजमेर शरीफ दर्गा येथे दर्शनासाठी गेलेल्या पालघरमधील भाविकांचा गुजरातच्या अंकलेश्वर येथे भीषण अपघात. भरधाव कारने समोर जात असलेल्या टँकरला जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाल्याची शक्यता आहे. पहाटे 3 वाजताच्या सुमारास हा अपघात झालेला आहे. पालघरच्या मनोर येथील आयान बाबा चौगुले, ताहीर नासिर शेख तसेच टाकवहाल येथील मुसद्दर अन्सार पटेल यांचा या अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. 4 गंभीर जखमींना भरूच येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या गंभीर अपघातामध्ये भरधाव कारचा चकणाचूर झालेला.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.